श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, ललित पंचमी याविषयी आपण जाणून तर घेणारच आहोत, पण एक महत्त्वाचा उपाय देखील करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता जी काय आहे ती कायमची दूर होईल. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या आर्थिक अडचणी यासारख्या समस्यांना अगदी प्रत्येक व्यक्तीला सामोरं जावं लागतं. पण आपण जर काही सेवा आणि उपायाची जर जोड दिली तर नक्कीच आपल्या जीवनातील समस्या अगदी शंभर टक्के दूर होतील. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता ललित पंचमी ही अश्विन शुक्ल पंचमीलाच उपांग ललिता व्रत करावायचे देखील म्हणतात. तसेच या व्रताची नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललित पंचमी साजरी केली जाते. या दिवशी भक्त व्रत व पूजापाठ देखील करतात बघा. आता ललित पंचमी हा नवरात्रीतील एक महत्त्वाचाच दिवस आहे, जो अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला साजरा केला जातो. या दिवशी देवी ललिताची दुर्गा किंवा शक्तीचा अवतार पूजा केली जाते, ज्यामुळे आनंद, ज्ञान आणि संपत्ती मिळते अशी मान्यता आहे. या दिवशी उपांग ललिता व्रत केले जाते. या दिवशी पूजा आपण जी काही करू ती अत्यंत शुभफलदायी ठरते. मग आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे. तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता, दोष, अडचणी दूर होतील. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, उद्या अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. नवरात्र उत्सव देखील चालू आहे. मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा थोडंसं अत्तर आणि गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. देवी लक्ष्मीचंच रूप आहे आणि देवी देखील आहे. माता लक्ष्मीला, देवीला हळद ही अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला थोडीशी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद देखील टाकायची आहे. स्नान करायचं, आपलं घर स्वच्छ करायचं, उंबरट्याची पूजा देखील करायची, कारण की आपण नवरात्री उत्सवामध्ये अगदी नऊ दिवस करतच आहोत, त्याचप्रमाणे उद्या देखील करायची आहे. आणि मग तुमच्याकडे देवपूजा करत असतील देवपूजा करा, देवघटी बसलेले असतील तर आपण हळदी कुंकू, फूल, अक्षदा, दिवा, धूप, दीप, अगरबत्ती करतो. घट बसवलेले असेल तर घटाला माळ घाला, थोडंसं पाणी शिंपडा. दिवा, अखंड दिवा असेल तर अखंड दिव्यात देखील तेल घाला, दर्शन घ्या आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. परत एक ताट तयार करा, तुपाचा दिवा घ्या, तूप नसेल तेल घेतलं तरी देखील चालेल, पंचपाळ, एक तांब्या भरून पाणी आणि सर्वात महत्त्वाचं एक रुपयाचं नाणं लागणार आहे, गुळाचा खडा आणि आपल्याला आवश्यक आहे उसाचा रस.
मग आपल्याला ज्याप्रमाणे आपण दररोज तुळशी मातेची पूजा करतो त्याप्रमाणे पाणी तुळशीला घाला, हळदी कुंकू अक्षदा फूल तुपाचा दिवा लावा. या सगळ्या गोष्टी करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण आपल्याला सातत्याने चालू राहू द्यायचं आहे बघा. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला गूळ जो आहे तो तुळशी मातेच्या कुंडीमध्ये किंवा खाली प्रसाद म्हणून ठेवा, रांगोळी काढा, अगदी जागा स्वच्छ करून घ्या तुळशीच्या शेजारची. अगदी बघा मितल मनल नित्य नियमाने आपल्याला रांगोळी तुळशीपाशी काढायची असते, दिवा देखील लावायचा असतो. मग त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, आपण जो काही उसाचा रस आणणार आहोत, मग एखादा कपभर भेटला, थोडासा जरी भेटला तरी देखील चालेल, कुठेही मिळून जाईल बघा, अगदी सहज उपलब्ध होईल असा हा म्हणजे उपाय आहे, एवढा काही कठीण नाही आहे. मग उसाचा रस जो आहे तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे बघा. आणि आपल्याला देवी लक्ष्मीच आहे तुळशी देखील, मग आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील ज्या काही समजा समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर होऊ दे आणि माझी उत्तरोत्तर प्रगती ही सातत्याने होत राहू दे. आणि त्यानंतर जो तो रस आहे तो आपल्याला कुंडीमध्येच अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, विष्णू सहस्त्रनामाचे आपल्याला पठण करायचे आहे. आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे, एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे. तुळशी मातेला पाच प्रदक्षिणा घालायच्यात. प्रदक्षिणा घालता येत नसतील स्वतःभोवतीच पाच फेऱ्या मारा. तुळशी मातेला प्रदक्षिणा घातल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळतं. त्यानंतर एक रुपयाचं नाणं त्याला देखील हळदी कुंकू लावून घ्या त्या नाण्याला देखील. आणि नंतर तुळशीच्या कुंडीमध्ये जी माती आहे ना त्यामध्ये ते नाणं दाबून द्या. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी समजा उद्भवत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, ह्या कायमच्या दूर होतील बघा. आता उद्याचा जर म्हणताल तर उद्या आहे पाचवी माळ, कुष्मांडा देवीचे पूजन करायचे आहे आपल्याला. तसेच बघा उद्याचा शुभ रंग आहे हिरवा. अगदी आपल्याला बघा या navratri उत्सवामध्ये काळे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. तर मग उद्या आपण शक्य झालं असतील तुमच्याकडे अवेलेबल तर आपण हिरव्या रंगाचे वस्त्र नक्कीच परिधान करू शकतो. तसेच आपल्याला बघा उद्या देवीला आता कुष्मांडा देवीची पूजा करायची आहे मी तुम्हाला म्हटलं, तर मग आपल्याला देवीला तुम्हाला शक्य झालं तर जास्वंदीच्या फुलांची माळ घालण्याचा प्रयत्न करा. तसेच आपण अगदी दररोजच नैवेद्य अर्पण करतो त्याप्रमाणे आपल्याला उद्या देखील देवीला नैवेद्य या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि आपल्याला जी पूजा आहे ती करायची आहे. आणि त्यासोबतच आपल्याला या मंत्रांचे देखील पठण करायचे आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल आणि आपल्याला माता नवदुर्गांचे अगदी देवींचे आपल्याला भरभरून असे आशीर्वाद प्राप्त होतील. तर आता आपण उद्या कुष्मांडा देवीचे पूजन करणार आहोत, नक्की करा हा उपाय देखील बघा वेळात वेळ काढून दिवसभरामध्ये navratri उत्सव चालू आहे, सगळा दिवसच शुभ आहे. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.